नमस्कार मंडळी, तर आज आपण काळे चणे आणि पालक यापासून एकदम चविष्ट अशी आज भाजी बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी स्वच्छ असा पालक धुवून उकडून घ्यायचा आहे. त्यानंतर एक कांदा, थोडंसं लसूण आणि चार ते पाच हिरव्या मिरच्याचं वाटण तयार करायचं आहे. त्यानंतर आपण फोडणीला सुरुवात करूया. त्यामध्ये तेल, जिरे, मोहरी आणि जे वाटण आपण कांदा आणि मिरचीचं केलेलं आहे ते यामध्ये टाकणार आहोत आणि हे तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी काळे चणे कुकरला उकडून घेतलेले आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. त्यानंतर पालक जो आहे तो थोडासा उकडून घेतलेला आहे, तो पण मिक्सरला आपण बारीक दळून घ्यायचा आहे. फाईन पेस्ट करायची आहे त्याची. आणि इथे बघा तुम्ही, तेल सुटेपर्यंत आपला जो मसाला आहे तो परतून व्यवस्थित झालेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरची टाकून ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यामध्ये जो आपण पालक मिक्सरला दळलेला आहे तो पालक यामध्ये टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन मिनिट याला व्यवस्थित असं शिजू द्यायचं आहे. पालक जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत यामध्ये कुठले पाणी वगैरे ॲड करायचं नाही. आणि यामध्ये आता जे उकडलेले हरभरे आहे ते टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करू शकता. शक्यतो गरम पाणी याच्यामध्ये ॲड करा आणि चवीनुसार मीठ टाकून याला उकळी फुटून द्यायची आहे. दोन ते तीन मिनटं शिजून द्यायची आहे आणि तुमची पौष्टिक अशी पालक आणि काळ्या चण्याची भाजी रेडी आहे. खायला ही एकदम चविष्ट लागते आणि हिवाळ्यात हा उत्तम पर्याय आहे.